हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे वन टक्स छत्तीस साईज डायरेक्ट कटिंग आणि हा झाला आपला मेन ब्लाऊज पीस. त्यानंतर मी इथे बाहीचा कपडा साईडला काढलेला आहे आणि राहिलेले कापड आहे त्याची मी घडी घालून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि जी घडीची बाजू आहे ती माझ्याकडे ठेवलेली आहे. तर पूर्ण उंची येत आहे आपली साडेतेरा, त्यात अधिक एक इंच घ्यायचं आहे. शोल्डर मी इथे बोटनेट गळा करणार आहे म्हणून सात इंच घेतलेला आहे. तुमचं जर साधं असेल शोल्डर तर तुम्ही साडेपाच ठेवू शकता. तर मुंडाही इथे मी सात इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी छातीचा घेर येत आहे नऊ इंच, त्यात अधिक मी दीड दीड इंच केलेला आहे. छातीच्या घेरापेक्षा कमर इंच कमर घेर जो आहे तो अर्धा इंच कमी करायचा आहे आणि त्यात पण आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच शिलाई मार्जिन वाढवायची आहे. ज्या पद्धतीने इथे मी आखून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण आखून घ्या. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही आकार द्या. इथे आपल्याला काय करायचं आहे, सव्वा एक इंच घेऊन अशा पद्धतीने मुंड्यामध्ये आपल्याला आकार द्यायचा आहे गोलमध्ये. आणि आपल्याला इथे काय करायचं आहे, गळा रुंदी आपल्याला काय करायची आहे साडेतीन, सातचा निम्मा घ्यायचा आहे. इथे थोडंसं शोल्डर जे आहे इकडल्या साईडला आपल्याला, मी गळा काही इथे कटिंग दाखवणार नाही, शोल्डर इथे थोडं नॉर्मली अशा पद्धतीने क्रॉस करून घ्यायचं आहे. अर्धा इंचानं तुम्ही क्रॉस कटिंग करा मुंड्या कुठल्या साईडला, अशा जसं मी इथे आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने. इथे मी पाठीचा भाग कटिंग करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण कट करून घ्या. इथे बघू शकता हा झाला आपला पाठीचा भाग. त्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पुढील भाग. पुढील भागाला पण आपल्याला सेमच पूर्ण उंची अधिक एक इंच टाकायची आहे, साडे चौदा घ्यायचा आहे इथे आपल्याला. शोल्डर आपल्याला सेमच घ्यायचा आहे सात इंच. ज्या वेळेला तुमचं बोटनेटचा गळा असतो त्यावेळेला शोल्डर पूर्ण माप घ्यायचा आणि त्याचा निम्मा ठेवायचा. इथे मुंडा पण मी सात इंच घेतलेला आहे. छातीचा घेर इथं आपल्याला जो काय आलेला आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे, जसं मी इथे दाखवत आहे त्याच पद्धतीने नऊ इंच. त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, शिलाई मार्जिन पण वाढवायची आहे दीड इंच. सेम इथे पण कमर घेरापेक्षा आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच छातीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमर घेर कमी ठेवायचा आहे आणि शिलाई मार्जिन आपल्याला काय करायचे आहे, दीड दीड इंच वाढवायचं आहे, जसं इथे मी वाढवलं आहे त्याच पद्धतीने. इथे आपल्याला फक्त पावणा एक इंच घ्यायचा आहे अशा पद्धतीने मुंड्यामध्ये गोल आकार द्यायचा आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, कमरच्या इथं दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा वाढवायचा आहे फक्त पुढील भागासाठीच, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर गळा उंची जी तुमच्या आहे पुढील गळ्याची ती उंची टाकायची आहे, आवडीनुसार प्रत्येकाचा गळा असतो. आणि गळा रुंदी आपल्याला इथे घ्यायची आहे साडेतीन.
शोल्डरचा निम्मा सात इंच येत आहे, त्यातला निम्मा आपल्याला घेऊन साडेतीन घेऊन अशा पद्धतीने बॉक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे आकार देता वेळेस एवढंच लक्षात ठेवा, थोडा वरून द्या, खोल आकार द्यायचा नाही, नाहीतर गळा पसरट होतो. इथे आपल्याला घ्यायचा आहे चार इंच, टक्ससाठी असतं हे, हे लक्षात घ्या. चार इंच घेतल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे पाच इंच. वन टक्स ब्लाऊजसाठी इथे आपल्याला घ्यायचं आहे पावणा एक आणि त्या साईडला घ्यायचं आहे पावणा एक. जसा मी आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण असाच क्रॉस आकार द्यायचा आहे. जे दीड इंच आपण इथे कमरेमध्ये वाढवलेलं असतं ते ह्याच्यासाठी असतं. तो टक्स जो मध्ये असतो आपण टीचिंग केल्यानंतर कपडा आपला कमी होतो आणि पाठीच्या भागाबरोबर परफेक्ट तयार होतो. तर मी ह्याचं पूर्ण जसं कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण आकार दिलेला आहे तसंच कटिंग करून घ्या. मध्ये सेंटरला तुम्ही इथे कट मारायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी हे बाहीसाठी कापड एक्स्ट्रा ठेवलं होतं. अस्तरची बाही ज्या आहे ती मी इथे एक मीटर आण सॉरी एक मीटर कपडा घेतला होता, जे मी अस्तर आणलं होतं ते, कारण जेणेकरून माझी बाही फुल आहे. तर तुमच्या हाफ असेल तर तुम्ही ऐंशी सेंटीमीटर पण घेऊ शकता. आणि माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. तर बाहीची उंची होती दहा, तर मी इथे घेतलेलं आहे सव्वा दहा, कारण मी इथे पुढे प्लेटा पाडणार आहे छोट्या छोट्या, त्याच्यामुळं मी काय केलेलं आहे फिल बाही करणार आहे. त्यात माझा अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढणार आहे. तुम्हाला जर ती फिल बाही नको असेल तर तुम्ही तिथं फक्त पावणा एक इंच अस्तरच्या बाहीमध्ये वाढवा आणि अशा पद्धतीने बाहीचा आकार देऊन बाहीचं कटिंग करून घ्या. थोडंसं मला बाहीसाठी एखादबार जॉईंट द्यायला लागणार आहे, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे क्रॉस जो आकार असतो तो मी दिलेला नाही आहे. इथे बघू शकता मी इथे कधी पण लक्षात ठेवायचं, अस्तरची बाही जर तुमची कमी पडली तर तुम्ही मेन जी ब्लाऊज पिसाची बाही आहे त्या अशा पद्धतीने कटिंग करू शकता एक्स्ट्रलनं कपडा सोडून. त्यानंतर इथे मी ठेवलेलं आहे बाही कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर पुढील भाग आणि मागील भाग कशा पद्धतीने बघा बसतसुद्धा नाही आहे, प्रॉब्लेम येतो अशा पद्धतीने. तर आपल्याला काय करायचं आहे, भाग इकडे तिकडे ठेवून बघायचे आहेत. बघू शकता मी इथे प्रयत्न करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण कापड कमी असेल तर काय केलं पाहिजे, तर ह्याची आधीगरती अशा पद्धतीने आयडिया करून घ्या, जेणेकरून शनी कापड कमी असल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ठेवून पाव पाव इंचाने कापड एक्स्ट्रा सोडून कटिंग करून घ्यायचं आहे. जसं इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पाठीचा भाग आपला झालेला आहे कटिंग करून. त्यानंतर मी पुढील भाग पण व्यवस्थित ठेवून कट करून घेणार आहे. एखादबार कधी कधी कपडा कमी असला तर तुम्ही डायरेक्ट पाव इंच नाही वाढवलं तरी चालतंय, जसं अस्तर आहे त्याच साईजमध्ये कटिंग केलं तरीही चालतंय. तुम्हाला हे कसं डायरेक्ट कटिंग आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा.